ठिकाणी शाहूनगर सप्तरंग पेट्रोल आरटीओ ऑफिसच्या पाठीमागे पवार लॉनच्या समोरचा कॉलनी रोड या ठिकाणी इलेक्ट्रिक डिप्पीला सकाळी अचानक आग लागल्यामुळे आणि गॅलरीतून महिलांची आरडाओरड चालू होती. आम्हाला वाटलं का काही साप वगैरे निघतात त्या पद्धतीने असेल हे, पण बाहेर पाहिलं तर धुराचा लोट उघडला होता आणि ताबडतोब आम्ही आमचे अ, सन्माननीय नगरसेवक राजाभाऊ पिंगळे यांना कळवलं आणि नंतर आमचे शिवाजी मतवाड आणि श्री कानडे साहेब फायर ब्रिगेड पंचवटी या सर्व टीमला कळवल्यानंतर या ठिकाणी आमचे अशोक भाऊ वगैरे सर्व फायरची टीम अग्निशामकच्या बंबासह दहा मिनिटात उपस्थित राहून यांनी ताबडतोब आगीचा डोम जो विझवण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला आणि आग त्यांनी ताबडतोब विझवली. त्यांना एमएसईबीचं खूप सहकार्य लाभलं. एमएसईबीचे मखलवार सर्व अधिकारी वगैरे वेळेवरती उपस्थित झाल्याने पुढील अनर्थ टळलेला आहे. तरी आम्ही फायर ब्रिगेडचे आणि सर्व एमएसईबीचे सर्व रहिवासी म्हणून त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. वायरी आहेत, केबल आहेत, या वायरी केबल ह्या अंडरग्राऊंड करून त्वरित त्याच्यावरती कारवाई करावी, जेणेकरून या तारांचे जे लोड झोक्यासारखे खाली लोंबलेले आहेत तर पुढील होणाऱ्या गोष्टी ह्या टाळल्या जाऊ शकतात, अशी मी एमएसईबीला विनंती करतो.